होय भावा बहिणींनो, मी खरंच योग्यवर लय आखरीत करते का काय? मी यवगीला लय बोलती, लय तिच्यावर आखरीत करती, खरंच करती का ती माझ्यावर आखरीत करती का मी तिच्यावर करती? तुम्हीच सांगा आता. आता तुम्हाला सांगती ती मला काय काय बोलती, कसं कसं बोलती, मीच बोललेलं कडू लागतंय वे किराळ. हा एक तर हो का, आपण आहे ना कोणाच्या घरी गेल्यावर आपण त्या माणसावर जबरदस्ती करतो का? जबरदस्तीनं कुठल्या जर माणसाच्या आपण घरी गेलो, आता एक मला एक मोठ्या बहिणीचं कर्तव्य पार पाडायला लावतात काय माणसं, मला म्हणते ती की मोठी बहीण आईच्या जागी असती, मोठी बहीण आईच्या जागी असती, म्हणून मोठ्या बहिणीवर इतका पावर करायचा वय. आईची जागा आईची जागा कशाला मला असली आईची जागा नाही पाहिजे, मला असली आईची जागा. हा आणि तसं बी लय आईच्या जागेला काय म्हणतात पहिल्यापासून ही केलेलं आहे. तर भावा बहिणीनं काही लोकांचं म्हणणं काय आहे माहितीये का, की मी यवगीवर लय आखरीत करती या. म्हणजे आता कसं झालंय माहितीये का, माझ्याच घरी मला राहायची चोरी झाली या. माझ्याच घरी राहून मला माझ्याच घरी वागायची वावरायची चोरी झाली. आता काही लोक ही बी म्हणते ती की तिला आहे ना बाहेर काढ, हाकलून दी. तुम्हाला सांगती काय म्हणते ती की तू कशी काय सहन करते तिला. आता मी का सहन करते ही माझ्या मला माहिती, नाही तर मी तिला बळ बी सहन बी नसती केली. आणि मी ऐकून घेणारे आहे का? तुम्हाला वाटतंय का मी ऐकून घेईन तिचं? हा तिला एवढं बोललं तरी त्याला फरकच पडना. हा शहाण्याला शब्दाचा मार, येड्याला खेटराचा मार, भावा बहिणींनो. हा ती मला म्हातारी शिवाय तर बोल ना, म्हातारी ह्या म्हातारीला म्हातार चाळ भरल्यात या, म्हणजे मला म्हातार चाळ भरल्यात या, म्हातारपणाला नकच काय वाढावती. म्हणजे आता ही मी नक माझी वाढलेले आहेत व नक वाढावले ती या. आणि हो का दिसतेत का नक वाढावले ती, वाढले ती माझी नक, मी काय कापलीच नाही तर. आता ही काय ही तुटून गेलं माझं कपडे का काय त्या दिवशी धुत होते त्यावेळेस तुटून गेलं. ही जा जातेली तुटून, ही बी जिबाळ्या लागतात मोठे नक वाढल्यावर. पण म्हणती की आता तिला काल आहे ना जरा वादात आहे ना, तिने माझ्या शिरवर दगड हाणला, माझं नख लागलं तिला धरताना. हो का इथं दगड हाणलेला काल तर मी तुम्हाला दाखवला. आणि तिला धरताना माझं ही नख लागलं तिला, तर म्हणली की मांजरीने ना माझं बुचकुरं काढलं मांजराने, म्हणजे म्या. तर तुम्हाला सांगते बुचकुरं काढलं म्हणली मांजरीनीनं माझं, आणि म्हातारपणात हिला चळ भरलाय नटायचा, म्हणजे मला म्हातारपणात चळ भरलाय नटायचा, म्हातारपणाला नटती, एक मॅचिंग काय करती, परत तुम्हाला सांगती नकच काय वाढावती म्हातारपणात. म्हणजे मी आता तुम्ही बघताय भाऊ बहिणीनं, मी इतके दिवस झाले व्हिडिओ बनवते, मी हाय ह्याच अवतारात व्हिडिओ बनवते तसं म्हणाय गेलं तर. पण आता कधीच्या काळी मी आपली ती कानातली मागावली ती या एक मॅचिंगची, ती बी आता आल्यापासून तर तो का त्या पुरीन कुंड घेऊन तपूनच घालतंय, तपूनच वापरतय सगळं, ती कानातली ती ते तपूनच घालतय, तीच मालकीन आहे त्या घराची, असंच वाटायला लागलंय मला. आपण कोणाचं काय घ्यायचं म्हणलं आता बहिणी बहिणी ह्याच्या आधी नाही बरं का, आपण कुठल्याच गोष्टीला कधी पाबंदी लावलेलीच नाही तिला, खरं सांगायचं झालं तर. तर मला म्हणते की एक मॅचिंगच काय करती, आणि कधीच्या काळी मी भावा बहिणीनं ती कानातली ही मागावलेली आहे ती, आणि आपली साडीवर म्हणलं जसली साडी असले तसलं घालते मी कानातलं, आणि ती उग लालीच्या बाटल्या मागावल्यात म्हण कधी आता महाग म्या लाल्या लावल्या होत्या, ते लाले आणि तीन बघून तर तिला लय कस काय नुच व्हायला लागलंय बघा. लाल्या लिस्टिप्या नखपालीच्या बाटल्या म्या मागावलेल्या होत्या, तिला त्रासच व्हायला लागलाय मला सारखी म्हातारी आणि म्हातारपणातच हिला चळ भरला, म्हातारपणातच हिला नटू वाटायला लागलंय, काय म्हणत्याल जावाय इवाय, हा जावाया इवाया जावाय इवाय काय म्हणत्याल इतकं थेर करायला लागली या, काय म्हणत्याल जावाय. तर मला काय म्हणायचंय, माझं जावाय येणार मी बघून घेईन ना, हिला कशाला एवढं टेन्शन पडलं माझ्या जावायाचं. हा माझं जावाय आहे तर माझ्या लेकी आहे तर मी ठरवीन ना जावायांच्या समोर इवायांच्या समोर कसं राहायचं कसं नाही राहायचं, नटून राहायचं का हाय ह्याच अवतारात राहायचं का कसं राहायचं ते मी ठरवीन. हिला कुणी पंचायती दिले ते का जावायच्या इवायच्या, कुठं कुठं पर्यंत बोलते, आणि मीच बोललेलं कडू खिराळं लागतं या. हा आणि बहीण असली असते का, आणि बहीण कशी बोलतीन, बहीण आमकीच करतीन, बहीण तमकच करती, हा म्हणजे हिनी चालतंय मला बोललेलं, आणि मीच बोललं की कडू लागतंय. हम्म तरी मी म्हणलं जाऊ दे, नवऱ्याला बोलाय गेलं तर नवरा तिच्या साईडनं बोलतोय, नवऱ्याला म्हणाय गेलं नवरा तर तुम्हाला सांगते तिच्या साईड ते म्हणतोय की तुम्ही बहिणी बहिणी कवा बी गोडवा चाल आणि मी काय बोलू तुमच्यामध्ये, नको बोलू बाबा म्हणलं मग काय. आणि सकाळी तुम्ही जर बघितलं फोन घ्यायला घेऊन गेलता, आला बसला बसला दुकानात आणि आला माघारी. हम्म कारण की कसं असतं माहितीये का, कुठल्या बी गोष्टीला करण्याची हिंमत ठेवावं लागते. नुसतं तोंडाने बोलून कुठल्या गोष्टी होत नसतात भावा बहिणींनो, ते कर करण्याची ताकद त्याला ठेवावं लागते. आता सकाळचं तुम्हाला किस्सा सांगते, सकाळी इतकी हवेत उडत होती दोघं पण, नवरा म्हणणारा माझा आणि बहीण म्हणणारीन पण, ती यवगी नावाचा बोका, इतकी हवेत उडत होती की काय तुम्हाला सांगायचंय, माझ्या नावावर फोन घेऊन देणार मी, माझ्या नावावर जा ना म्हणलं दी बाबा, मी कशाला अडवलंय का म्हणलं मी, हा मी अडवलंय का? मी बी मी एक शब्द नाही म्हणजे मी बोलली पण मी नाही एवढं काय बोलली की अडवायचं आणि तीन तसलं काय नाही केलं. बिंदास्त जा म्हणलं, द्यायचंय ना बिंदास्त घेऊन दे, माझं काहीही म्हणणं नाही. कसं असतं, ज्याच्यात दम आहे ना त्यांनीच कुठल्या बी गोष्टी कराव्यात. तोंडाने बोलून काय कोणी बी बोलून जातं, उचलायची जीवन टाळ्या लावायची. जेवढं बोलायला सोपं आहे तेवढं करायला अवघड आहे. तुम्हाला सांगते, गेली दुकानात बसली, दुकानात तासभर बसली, हा नंबर टाकून बघितलं, जरी हप्त्यावर फोन घ्यायचा म्हणलं तरी पण त्याला काहीतरी पाहिजेच ना. हा तुम्हाला सांगते, नाही निघला फोन. फोन ही दहा हजार पंधरा हजार भरायला लावत होती, आणि दहा रुपये खिशात घे नाही तर, आणि वस्तू खरेदी करायला निघाली पन्नास लाखाची. काय बोलायचं. अहो भाऊ बहिणीनं, तसं तुम्हाला सांगू का, तुमच्या पूनमताईनं तेवढं क्रेडिट बनवून ठेवलेलं आहे. आज एक रुपया जरी जवळ नसला ना तरी कसलं पण काय बी घ्यायचं म्हणलं ना तरी मिळतं. त्यो भाव म्हणणारा महागा आला होता, बघितलं ना, स्वतःच्या नावावर त्यांना काहीही नाही निघत. त्याला मी हित्त फोन घेऊन दिला होता झिरो बॅलन्सवर, म्हणजे फक्त हप्ता कमी यावा म्हणून सतराशे का अठराशे रुपये त्यांनी भरलं होतं. आणि ही गुढीत असती तर दिला असता हिला पण, पण ही कसं आहे, हवेत हवेत उडणाऱ्या माणसांपासून मी चार हात लांब राहते. हम्म राहिली गोष्ट तर नवऱ्याची, तो पण लय हवेत उडतो नवरा म्हणणारा. त्याच्यामुळं त्याच्या त्याला पण आहे ना, मी कसं आहे माहितीये का, आता हाय बर का माझ्या लेकरांचा बाप, त्या पुरींच्या तोंडाकडे बघून मी बसते गप, नाही तर कुठं गेलं ना तर माझ्याशिवाय सतनागत आहे यांची, खरं सांगायची परिस्थिती. मला फोन केला दुकानदाराने, म्हणलं तुमच्या नावावर निघतोय देऊ का, म्हणलं अजिबात देऊ नका म्हणलं, हा अजिबात म्हणलं नाही, म्हणलं माझ्या नावावर काय नाही कोणाला घ्यायचं. मी आली आली ना तिथं, तिथून पुढं म्हणलं माझ्या नावावर नाही कोणाला काय द्यायचं म्हणलं. ज्या वेळेस मी बो सांगन ना त्याच वेळेस. मग तुम्ही सांगा, ही मला प्रत्येक वेळेस आहे ना नवऱ्याला बी वाटतंय की माझ्यासारखा कोण नाही. ह्यांना खरं म्हणाय गेलं तर ह्यांना माझ्याशिवाय सतनागत आहे. मी कशी कष्टावर माझ्या विश्वास ठेवून कुठल्या बी गोष्टी करते, माझ्या तोंडाने झाका नसते त्या, मी झाका मारत नाही तोंडाने भावा बहिणीनं, करण्यात इंटरेस्ट ठेवते. कारण की झाका काय कुणाला पण मारा येते ते तोंडाने फुकाटच्या. फुकाटचं तोंड दिलेलं आहे देवाने, त्याच्यात काय आहे, फुकाटच्या तोंडाला आहे ना म्हणजे भांडवल लागत नाही त्याला, ती काय उचलायची जीवन टाळ्या लावायची.
करणं जेवढं बोलणं सोपं आहे तेवढं करणं सोपं नाही. असं जर बोलून कुठल्या बी गोष्टी होत असत्या तर लोकांनी तोंडानेच केल्या असत्या. हम्म एवढं मी तुम्हाला सांगते, लाखभर रुपयाचं फर्निचर आणलं, नवऱ्याला एक रुपया नाही मागितला, कारण की मी तेवढी हिंमत ठेवती स्वतःच्यात. हा, कुठल्या बी गोष्टी करण्याच्या ना. पण तुम्हाला सांगते, नवऱ्याने अजून माझी म्हणजे कुठल्या गोष्टीचं हीच केलं नाही. नवऱ्याला माहित नाही अजून, आजच गेला मोबाईलच्या दुकानात, आला माघारी, पण त्याला काय माहितीये की माझ्याशिवाय नवऱ्याची किंमत ही आहे. आता माझा नवरा आहे त्याच्यामुळे द्या सोडून, पण नवऱ्याला आहे ना मी असली ना एका मिनिटात काम होणार. एक मिनिट पाच मिनिटं मी स्वतःचा फुगीरपणा गर्व तसला मला ही वाटत नाही की मी स्वतः स्वतःवर कुठल्या बी गोष्टीचा ही करत नाही, गर्व नाही सांगत भावा बहिणीनो, जी खरं आहे ती सांगते मी. मी आहे ना कुठे बी जाऊन द्या, म्हणजे दुकाना असं काय घ्यायचं असू द्या काय असू द्या, एवढं घराचं काम केलं माझ्या जीवाला माहितीये. मी नवऱ्याला आहे ना, माझा नवरा आहे म्हणून संग होता फक्त माझ्या माझ्या जीवाला माहितीये एवढ्या घराचं काम मी कसं पूर्ण केलं. पण कसं आहे, नवरा किंमत करत नाही हो बायकोची. नवऱ्याला चार दोन माणसं भेटले ना की नवरा त्याच्या पावरवर येतो, पण त्याला माहित नाही त्याची पावर माझ्या माझ्यापासून आहे नवऱ्याची पावर. <laughs> चार माणसाच्या जीवावर जर उड्या माराय जर जाणार त्यो तर हरभऱ्याच्या झाडावरनं दणकीनं आदळणारच आहे. आणि त्याने जर माझ्या संग वैर जर धरला ना तर त्यो <laughs> भाकरी तुकड्याला सुद्धा मुकणार मुकल असा, म्हणजे असं घडल बायको संग वैर धरल्या. कारण की ह्या बायकोने त्याला आहे ना त्याच्या कुठल्या परिस्थितीतून कुठं आणलाय हे त्याने सुद्धा विचार करायला पाहिजे नवरा म्हणणाराने. स्वतःवर मी पहिल्यापासून तुम्हाला सांगते, मी मी केलं मी केलं ही जी मी म्हणते ना, कारण की मला एवढा त्रास झालेला आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी करणं म्हणजे सोपं नाही भावा बहिणीनो, त्या गोष्टीचा त्रास मला तेवढा झालेला आहे. कुठली बी गोष्ट करणं एवढं सोपं नाही जेवढं आपल्याला वाटतंय तेवढं तेवढं मी कमी वयात कमी वेळात केलेलं आहे. कारण की माझ्या जीवाला माहिती आहे की त्याला माझं मी अख्खं आयुष्य माझी म्हणजे पणाला लावलेलं आहे. आता सध्या माझ्या अंगात ताकद नाही राहिली कुठल्या गोष्टीचा सामना करण्याची. इथपर्यंत मी स्वतःला आहे ना झोकून घातलं होतं कष्टात आणि कामात.
एवढं मी स्वतःला झुकून घातलं. आज सगळं माझ्या पुरींसाठी मी सगळ्या गोष्टी जिथली तिथं करून ठेवलेल्या आहेत. का तर जे आपलं झालं ते लेकरांचं नको व्हायला ह्या दृष्टिकोनातून. आता लोकांना काय फुकटच्या तोंडाने म्हणतात लेकींला कामासाठी ठेवले, लेकींला अमक्यासाठी ठेवले. बाईंनो, त्यांना मी जन्म दिलाय, त्यांचं हित गुज, त्यांचं भविष्य काय आहे काय नाही ते मला सगळं कळतंय. मला कुणीही सांगायची गरज नाही. आणि राहिली गोष्ट तर मी लोकांच्या बुद्धीवर चालणारी बाई नाही. मी आतापर्यंत माझी स्वतःची बुद्धी चालवूनच सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्यामुळं मला ज्ञान ज्ञान वाटप करणारा नाही तर आधी स्वतः शाळा शिकायची, स्वतःचं करिअर घडवायचं आणि मग मला ज्ञान वाटप करत बसायचं. मला माझं हित भलं, कोण आपलं कोण तुपलं सगळ्या गोष्टी कळते त्या. मला कुणीही सांगायची गरज नाही. बरोबर का नाही भावा बहिणीनो? काय चुकीचं बोलली तरी तुम्ही सांगा. आता एवढी लोक मला सोशल मीडियावर पण टार्गेट करतात, ट्रोल करतात. मी कोणाला नमत नाही, दबत नाही. मला माहिती आहे आपला रस्ता फक्त आपल्याला चालायचा आहे. ही जी चार दोन कडेची भुकणारी असतात ना, ही येत नाहीत आपल्या बरोबर, आपल्या कठीण रस्त्यात आपल्या बरोबर चालायला. त्याच्यामुळं आपला रस्ता आपण ते करायचा, आपल्याला कोणत्या रस्त्याने चालायचं. लोकांच्या म्हणण्यावर कुणाची जिंदगी सवरत नसती. त्यासाठी आपल्या स्वतःच्या दम ठेवावा लागतो. ह्यो आमका असा म्हणला, त्यो तमका तसा म्हणला, त्यो आमका फलाना म्हणला, त्यो बिस्ताना तसा म्हणला, असं म्हणून चालत नाही. बरोबर का नाही? बायडा ते आली बसायला मायापाशी.
त्यांना मजा.
हा तर चला भावा बहिणीनो, जरी काय माझ्याकडून चुकत असलं तरी मला सांगा तुम्ही, पूनमताई तुम्ही इथं इथं चुकताय म्हणून. हा.